हा लय गार पाणी आहे रे. हा त्याला बुटॅक्स आहे तिथलं खिडकीतलं आणि लावले तर होईल.
साबण बोल.
अहो मी नसले तर ह्यांचा हात पाय मोडल्यावानी होते, पण लई नखरा करते तुम्ही असले की.
तसंच असते हो.
हा
चला तर मित्रांनो, दुपार झाली आहे, भरपूर ऊन पडले. जरा भावाकडे जाऊन बघतो काय करायला लागलाय. काल साप निघाला होता तिथं, काहीतरी सिमेंटनं बुजवून घेतंय वाटतं, बघू तर. पाठीमागं आपलं घर आणि आता मी भावाकडे जातो. तरी भावाचं बेदाण्याचं शेड आहे मनुका, त्याच्यावरती मनुका आता ते मनुका बनवायसाठी टाकलेली प्रोसेस चालू आहे त्याची, त्याचं चालू आहे बांधकाम. तर चला बघू काय करते आपण. ही आमची नमो दिदी, नमो दिदीचा व्हिडिओ काढालोय. तू काय करायली उन्हात खेळते तू? तर त्याचं चालू आहे बांधकाम हे लाल चिरा दगडामध्ये. काय म्हणते तू, काय करते, कशाला कुत्र्याला चिवडायला लागली? अहो मग काय करायला तू? हा तस करा नसते बाबा, केस लागते तोंडाला, सोड त्याला खाली. चल तिकडे पप्पाकडे जाऊ आपण, काय करते बघू पप्पा. चल का पप्पाकडे नाही येत, मग जाऊ का मी पप्पाकडे? चला बघू भाऊ काय करते. आमचा भाऊ बांधकाम करायला दाखवतो तुम्हाला. हे घराचं बांधकाम चालू आहे सध्या. काल इथं साप निघाला होता, त्यासाठी जरा आमचं प्लास्टर चालू आहे थोडं.
मला इथं हे माळ मोठा टाकायचा
तिकडचं झालं ते मोठं पलीकडचं
झाले.
तर लावलं इथं.
कसं केलंय ते?
लावले त्याच्यावर अजून हे पा
आणि ते पाठीमागचं होल होतं ते मोठं.
लावलं, पण तिथे हे करतोय अजून सिमेंटानं सगळं केलं, पण वाळू केलं सिमेंटात वाळू.
हा थोडं वाळू टाका का याच्यावर?
हां, वाळू टाकतोय. ही खडी केली तिथे पहिल्यांदा, खडी खडी वाळू केली, आता इथं वाळू
हा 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 ते उंदरं मारून टाकले टाकले याला.
टाकले बाबा.
परत काय दिसला नाही दुपारी काका?
दुपार त्याला कोण नसेल तर बाहेर
तुम्ही शाळेला गेल्यावर वहिनीला सोडायला गेला असेल.
तिकडे गेल्यावर परत.
मी बी बसलो होतो घरी.
हां,
चला म्हणलं आता काहीतरी उद्योग करावा. लागा मदत करू लागायला ते वहिनी रे.
कसली?
ही मग काय तर तुला कोण द्यायला माल हाताखाली?
अरे बिगारी मी हात द्यायचं
सांगा भाऊजी जरा.
बिगर
अहो मी नसले तर ह्यांचा हात पाय मोडल्यावानी होते, पण लय नखरा करते तुम्ही असले की.
तसंच असते हो.
हा असून हात पाय मोडल्यावानी होते.
थांब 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 तू थांब, तू काय करू नको तू. चाल वडला वांगण करून ठेवते अजून काय तर.
मी त्याला काय सुद्धा करत नाही, मी खालचं गोळा करायला.
बिल्डिंग ढासळती सगळीच परत.
बिल्डिंग जर ढासळली
<laughs>
मग परत मिस्त्री टेन्शन घेते वाले.
काम अर्ध्यावर सुटलं परत.
अर्ध्या वेळेस कसं काय वाटतं आता?
काय ती
माती.
हम्म
मग काय?
माती खेळायची नसती तशी. पप्पा मारताय बरं का मग
कुठलं?
तो ती पप्पा मारताय बघ.
तुम्ही का भिजून घेता?
काय परत काढायचं मग वर काढू इथं.
हा तेच की. तिथं कशाला टाकायला लागला हो माल तुम्ही मग विनाकारण? अहो ऐका की.
अहो तुम्हाला माहीत नसते. अहो काय करू नको बस.
मन की उमंग दिलं तू. तर हे आहे न मनुक्याचं शेड मित्रांनो. हे आपला मसरांचा शेणाचा उकंडा आणि ते आपलं पलीकडचं घर. हे पाठीमागच्या बाजूचं शेड आहे, तिथं आपली सुंदरी लावली आहे. आता हे आपल्या म्हशी. मसरांना बी उन्हाळ्यामुळं सावली नाही काय, त्यांना काहीतरी खायला टाकतो थोडं. आणि कपडे तर लय पडले ते, आता कपडे जाऊन धुतो आधी खड्ड्यावरती थोडी, आणि गार गार आंघोळ पण करतो. तर चला आधी कपडे आणू आपण. कपडे घ्यायला काय घेऊ काय घेऊ, लाईट नाही आली तर अवघड होईल. पाणी ह्याच्यातलं ओतून देऊन खाली कपडे आता कॅरेटमध्येच नेतो एका, खराब झाले. मशीनचं खायचं कॅरेट आहे, आता ह्याच्यात कपडे नेतो. कपडे तुम्ही नुसती बघा आता किती आहेत. एक ढिगारा.
नीट ठेवतो. तर तुम्ही बघितलास आत्याच्याला धुवायसाठी सरगम घेतलाय. बघू जरा ह्याच्यात काय ताकद आहे, निघतंय का नाही. जशी ॲड दाखवते ती तसं या साबणानं काय धुवून निघतंय का नाही बघू आपण जरा. चला आता जाऊया आपण डायरेक्ट शेततळ्यावरती, कंटिन्यू. चला तर ह्यो घेतलाय आपण कपड्यांचा ढिगारा. ह्यात व्हिडिओ काढण्यासाठी ट्रायपॉड पण ठेवलाय. आता आपण जरा शेळीची गाठ घेऊ. हे जाऊ का महिना, येतो कपडे धुवून थोडं. आता जातो थोडं कपडे धुवून घेतो, त्याच्याबरोबर आंघोळ पण करतो. <clears throat> सकाळी आंघोळच केली नव्हती, आज दुपारी कपडे धुवायचं नियोजन होतं म्हणून म्हणलं कपड्याबरोबर आपण शेततळ्यावर आंघोळ पण करून घेऊ. एवढे कपडे सगळे आईला धुवायला लावली असती, पण त्याच्याबरोबर भरपूर जरा शिव्या पण खाल्ल्या असत्या, म्हणून म्हणलं आपल्या पण हातानं धुतलेलेच लय बरे होतील, कारण दीक्षा गेल्यामुळं जरा भरपूर अपदा व्हायले. चला तर आता शेततळ्यावरती जाऊ आपण. आता मका काढायला आली बघा, वाळून गेली सगळी. त्याची कणसं मोडून घेतो आणि थोडी थोडी हिरवे राहिली ते जनावरांना टाकून टाकतो. हे आपले नारळाचे भाग, आणि ह्याला कोंबारे पण निघलेत बघा. तुम्हाला आता येताना व्हिडिओमध्ये दाखवतो नारळाला कुठं कुठंही निघले. पाठीमागे दिसत असेल शेततळ, पलीकडे दगड आहे कपडे धुवायचा, तिथं जाऊन आपण आता कपडे धुवाय आपली सगळी. अरे बापरे बाप. चला आता कपडे धुवून घेतो आणि पोहतो जरा खड्ड्यात. लय दिवस झालं पोहलं पण नाही यात, पवा येत नाही आहे त्याला अजून. तोंड बुडवा त्याचं. त्याला बुटॅक्स आहे तिथलं खिडकीतलं आणि लावले तर होईल.
साबण बोल काय बुराकी
काय ते लावून जरा वाळू द्यावं लागतंय हो.
हा पुढच्या वाजली जरा औषध कर बरं.
कुत्री सोडली तरी कसं काय पिसायते अजून आहे घालायला. लय अवघड आहे रे देवा. हा या आंघोळ करा मित्रांनो. हा लय गार पाणी आहे रे. हा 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 मस्त. धरायला जागा नाही, हात निष्ठाल्यात. मित्रांनो देसी स्विमिंग पूल, देसी स्विमिंग पूल. एक लाईक करा नक्कीच. चला तर आता जाऊ आपण घरी. मगाशी पळून गेलो खरं दुपारी मी, पण आपला बनेला आणि चष्मा इथंच राहिला होता मोटरवरती. थोडंसं जरा बघून घेतो आधी. हे बघा इथं राहिलाय.
बघा संध्याकाळी कसलं भयानक दिसतंय इकडं आपल्याकडं. एक कुत्रीला बाऊल घेतलाय आणायला, तिला खायला आणतो आता येताना. खाली खालच्या घरी चाललोय मी आता जेवण्यासाठी. चला तर मित्रांनो, जेवण करायला आलो तुम्ही आता खालच्या घरी, आता जातो आणि आपल्या ब्लॉगचा शेवट इथंच करू. तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. चला जातो मी वरच्या घरी आता. ही असली आपली मोसंबीतून बाग आहे, मोसंबीतून वाट आहे बघा, अशी गवताची वाट आहे खालून. आज हातात काठी पण नाही आणली. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.